मी अनिता, माझं वय पस्तीस आहे. माझा नवरा संतोष हा भंगारचा धंदा करतो. गावोगावी जाऊन भंगार गोळा करून तो विकतो. तसे आमच्या घरची परिस्थिती मध्यम स्वरूपाचीच होती. माझ्या नवऱ्याच्या पैशामध्ये पुरेसं घर हे चालत नाही आणि म्हणूनच माझ्या शेजारी राहणाऱ्या नेहासोबत मी बचत गटामध्ये फॉर्म भरला. तिने मला सर्व काही सांगितलं होतं. मी पहिल्याच दिवशी बचत गटाच्या मीटिंगला गेले आणि मला त्या सरांनी विचारलं तसं मी सर्व काही सांगितलं आणि नंतर मी सर्व डॉक्युमेंट्स दिल्यावर मला कर्जही मंजूर झालं. परंतु मी ही गोष्ट माझ्या नवऱ्याला न विचारताच केली होती. त्याला विचारात घेतलं नव्हतं. माझा नवरा मला काय म्हणेल याची मला भीती वाटत होती. तरीही मी माझ्या नवऱ्याला धाडस करून विचारलं, अहो मी शेजारच्या नेहा वहिनींनी सांगितल्यामुळे त्यांच्यासोबत एका बचत गटामध्ये फॉर्म भरला आहे आणि आता मला कर्जही मंजूर झालं आहे. आपण ते कर्ज घेऊयात का? असे विचारल्यावर ती माझा नवरा म्हणाला, पण मला एकदा विचारायचे, बचत गटाचे हे काय खरं नसतं. यामध्ये भरपूर बायका पैसे खायची कामे करतात. मी असाही कोण माझा नवरा असा म्हटल्यानंतर मी नेहा वहिनींना विचारण्याचे ठरवलं आणि म्हणाले, अहो तसं काही नाही, जेवढे कर्ज मिळणार आहे तेवढेच आपण फेडायचे. आपण कोणालाही एक रुपयाही जास्त द्यायचा नाही. असं म्हटल्यानंतर माझा नवरा म्हणाला, बरं ठीक आहे घे. असं म्हटल्यानंतर मी नेहा वहिनीसोबत बँकेत गेले आणि कर्जाचे पैसे घेऊन आले. ते पैसे घेऊन येतानाच नेहा वहिनी मला म्हणाल्या, अनिता ऐक ना, तुला आता किती पैसे लागणार आहेत? मी म्हणाले, का? तेवढ्यात नेहा म्हणाली, अगं तुला जर लागत नसतील तर ते पैसे मला दे आणि मी तुझे जेवढे हप्ते असतील तेवढे हप्ते मी भरेन. असं म्हटल्यानंतर मी माझ्या नवऱ्याला विचारते असं सांगितलं. तेवढ्यात मी म्हणाले, अगं माझ्या नवऱ्याला विचारते आणि मग तुला सांगते. ती पण म्हणाली, बरं ठीक आहे. मी तेवढ्यात घरी आले. कर्जाचे पैसे कपाटात नेऊन ठेवले होते. ते पैसे मी माझ्या नवऱ्याला दाखवले आणि माझा नवरा म्हणाला, अगं एवढे पैसे आणलेत, परंतु आता शेवटी आपल्याला ते पैसे फेडायचे आहेत. तेवढ्यात मी म्हणाले, अहो नेहा वहिनी म्हणाल्यात हे सर्व पैसे मला दे, तुझ्या सर्व हप्ते फेडते. मग काय करायचं, त्यांना देऊयात का? माझा नवरा म्हणाला, पैसे तिलाच द्यायचे होते तर तू बचत गटामध्ये गेलीस कशाला, आपल्याला त्याचा काय फायदा? असू दे, आपण ते पैसे खर्चूयात आता. असं म्हणून माझा नवरा म्हणाला, तिला पैसे नाही देणार असं सांग, आम्हाला लागणार आहेत म्हणून सांग. मीही नेहा वहिनींना सांगितलं. नेहा म्हणाली, अहो त्यांची खूप धावपळ होते, भंगार गोळा करतात ना ते, त्यामुळे एखादी गाडी घ्यायचं असं म्हणत होते, त्यासाठी पैसे लागतीलच ना, नक्की पुढच्या वेळेला मी तुम्हाला देईन असे मी त्यांना म्हणाले. असे म्हटल्यानंतर मी ते पैसे घेऊन माझ्या नवऱ्यासोबत गेले.
आणि त्याला एक टू व्हीलर घेऊन आले. आता मी माझ्या नवऱ्याला गाडी घेतली होती. माझ्या नवऱ्याचा थोडासा भंगार गोळा करायला जाण्यासाठी त्याला थोडीशी मदत झाली होती. यामध्ये फक्त एक गोष्ट होती, मी नेहा वहिनींना जास्त पाहायचे. नेहा वहिनी ही नेहमी बचत गटाच्या बायकांना गोळा करायची आणि सरांना फोन लावून बोलवून घ्यायची आणि त्या बायकांना कर्ज मंजूर करून द्यायची. मी एके दिवशी नेहा वहिनींना म्हणाले, नेहा वहिनी, तुम्ही मला कर्ज मिळवून दिलं आणि तुम्ही अशा कित्येक महिलांना एकत्र करून त्यांना कर्ज मिळवून देता, त्यामध्ये तुमचा काय फायदा होतो का? हो, तेवढ्यात ती म्हणाली, अगं काही नाही, आपण जेवढ्या महिला गोळा करू त्या महिलांना कर्ज हवं असतं आणि त्या महिला एका कर्जामागे एक हजार रुपये आपल्याला द्यायला तयार होतात. तुला आता काय सांगू, काही महिलांचे तर बँकेमध्ये खातेसुद्धा नसतं. अशा महिला अशा गोष्टी करताना खूप मागे असतात आणि त्यामुळेच मी पुढे होऊन सर्व काही करते आणि त्यांना पैसे मिळवून देते आणि प्रत्येक बाईसोबत एक हजार रुपये मला मिळतात. आता हे ऐकून तर मी शॉकच झाले होते. तिने तसं म्हटल्यानंतर मी तर विचार करायला लागले. एकदम मी शॉक झाले होते. जर ही नेहा एका महिन्याभरात वीस ते बावीस हजार रुपये बाहेर न जाता जर पैसे मंजूर करून देत असेल तर तीही वीस ते बावीस हजार रुपये कमवू लागली. आणि हे मला कळाल्यानंतर मलाही वाटू लागलं की आपणही असंच करायला हवं. म्हणून ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगितली. मी म्हणाले, संतोष, अहो ही नेहा आपल्यासारख्याच अशा बऱ्याच जणांना कर्ज प्रकरण मंजूर करून देते आणि प्रत्येकाकडून एक एक हजार रुपये घेते, त्यामुळे तर तिचे घर चालत आहे. आता या दोन तीन भरपूर पैसे कमवत आहेत, आपणही तसेच केले पाहिजे. तर माझा नवरा म्हणाला, अनिता, हे काही खरं नसतं. आपण जेवढे कष्टाने खाऊ तेच आपल्याला पचतं, त्यामुळे अशा गोष्टींच्या नादी लागू नकोस. असं म्हणून माझ्या नवऱ्याने तो विषय तिथेच थांबवला. दुसऱ्या दिवशीही बचत गटाच्या मीटिंग होत्या. मी मीटिंगला गेले. सरही आले होते, मात्र नेहा वहिनी नव्हत्या, कारण त्या गटामध्ये नव्हत्याच. त्या माझ्यासारख्या अशा बऱ्याच बायकांना कर्ज मंजूर करून द्यायच्या आणि पैसे घ्यायच्या, एवढाच त्यांचा संबंध असायचा. म्हणून ही गोष्ट मी सरांना विचारली. सर मला म्हणाले, अहो त्यांचा आपला काही संबंध नाही, त्या आपल्या गटांमध्ये नाहीतच. म्हणून मी सरांना विचारलं, सर हे खरं आहे का? सर म्हणाले, काय? नेहा माझ्यासारख्या अशा कित्येक बायकांना कर्ज मिळवून देते आणि प्रत्येकाकडून एक एक हजार रुपये घेते, असं ती मला म्हणाली. सर भडकला. सर म्हणाला, असं करणं चांगलं आहे? अहो आम्ही त्याच्यासाठी पैसे देत नाही.
आणि या गोष्टी अशा मला माहीत नाहीत आणि माहिती होत नाहीत, तर अशा गोष्टी जर होत असेल तर नेहावरती आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यानंतर सरांनी तिला फोन केला आणि बोलावूनच घेतलं. मला म्हणाले तुम्ही जा आणि सर तिच्यासोबत काहीतरी बोलत होते. मी त्यांचं बोलणं हे रस्त्यावर थांबून ऐकत होते, पण मला काही ऐकू येत नव्हतं. परंतु नेहाचा चेहरा हा पूर्ण पडलाच होता. त्यानंतर मी घरी निघून आले. मी तिथून घरी आल्यानंतर माझ्या मागोमाग माझ्या घरी आली आणि मला म्हणाली, अनिता, मी तुला जे सांगितलं ते सरांना सांगितलं, हे तू चुकीचं केलंस. मला वाटलं नव्हतं तू असं काही करशील. मीही म्हणाले, नेहा वहिनी, मला माहिती आहे. मला वाटलं सरांनाही ही माहिती असेल म्हणून मी फक्त सरांना विचारलं. तेवढ्यात ती म्हणाली, अगं अशा गोष्टी कोणी सांगतं का, असू दे जाऊ दे, असं म्हणून रागाने निघून गेली. त्यानंतर मी रोज पाहत होते त्या वहिनींच्या दारात बचत गटाच्या सरांची गाडी उभी असायची आणि तो तिच्याकडे कशासाठी तरी यायचा हे पाहण्यासाठी एके दिवशी मी गेले. दार मात्र बंद होतं म्हणून मी हळूच दाराला कान लावला. आता आतमध्ये ती काय बोलत आहेत हे मला ऐकायचं होतं. कोणीतरी बोलत होतं. जेव्हा मी त्यांचे बोलणं ऐकण्यासाठी दरवाजाला कान लावला तर मला वेगळाच आवाज येऊ लागला. जोरात ओरडण्याचा आवाज येत होता आणि हा आवाज नेहा वहिनींचाच होता. म्हणून मी हळूच खिडकीचा पडदा ढकलून पाहिलं तर बचत गटाचा सर नेहा वहिनीला जोरजोरात मारू लागला होता आणि नेहा वहिनी रडत होती. सरांनी तिचे केस धरले होते आणि तो तिला मागून साडीवरती करून त्याचे देत होता. मी हे सर्व पाहत होते आणि नेहा वहिनींनाही दुखत होतं, तरीही त्या सहन करत होत्या. बचत गटाचा सर मात्र त्यांची शारीरिक गरज पूर्ण करून घेत होता आणि नेहा वहिनीही काही बोलत नव्हत्या, कारण त्या खूपच मोठ्या अडचणीत सापडल्या होत्या. आता नेहा वहिनींकडे कोणताही पर्याय राहिला नव्हता. मी गुपचूप घरी आले आणि सर जाण्याची वाट पाहत होते. थोड्या वेळाने सर त्याची गाडी घेऊन निघून गेला. मी हळूहळू नेहा वहिनींच्या घरी आले आणि त्यांना पाहिलं. त्या खूप रडत बसल्या होत्या. चेहरा पडला होता आणि त्यांच्या अंगावरती खूप विस्कटलेली साडी होती. मी हळूच जवळ गेली आणि विचारलं, नेहा वहिनी, मी रोज पाहते सर तुमच्या घरी येतात का? का येतात हो? काय झालं? तेवढ्यात ती म्हणाली, काही नाही अगं, ते थोडंसं काम होतं म्हणून आले होते. नेहा वहिनी सांगायलाच घाबरत होती. मी तिला पुन्हा विचारलं, नेहा वहिनी, मला सांगा, मी तुमच्यासोबत जे होत आहे ते पाहिलं आहे. ती घाबरली आणि म्हणाली, हे बघ अनिता, ही गोष्ट कुठेच आणि कोणाला सांगू नकोस. माझ्या नवऱ्याला देखील सांगू नकोस. माझा नवरा मला सोडून देईल, त्याला हे असलं आवडत नाही, असं मला म्हणाली. नंतर मी म्हणाले, परंतु तुम्ही हे सहन का करता? ती म्हणाली, अगं काय करू, तू सांगितल्यामुळे सरांनी मला सांगितले की जर ही गोष्ट तुम्हाला इथेच लपवून ठेवायची असेल तर तुम्हाला माझ्यासोबत शारीरिक सुख द्यावं लागेल आणि नाहीतर मला तुमच्या विरोधात बँकेत तक्रार करावी लागेल. असं म्हटल्यानंतर मी स्वतःला त्यांच्या स्वाधीन करून दिलं होतं. आता मी पूर्ण त्याच्या स्वाधीन झाले होते. मला आता काहीच कळत नव्हतं, काही समजतही नव्हतं. माझ्यासोबत शारीरिक सुख घेतोय तो सर. त्यामुळे मला काहीच समजेना मी काय करावं आणि काय नाही. मी म्हणाले, एक काम करूया, आपण हीच गोष्ट त्याच्या बँकेमध्ये जाऊन त्यांच्या साहेबांना सांगूया, बघूया काय होते. असं म्हटल्यानंतर नेहा वहिनी म्हणाली, नको, ते मलाही म्हणतील की तुम्हीही पहिला महिलांचे पैसे खाल्ले आणि माझ्या विरोधातही तक्रार होईल आणि मला ते नको. ते आता करावं लागेल. नवऱ्याला हे माझं आवडणार नाही. मला तेच असू दे, कोणाला सांगू नकोस. मग मी म्हणाले, नेहा वहिनी, तुम्ही असंच त्याचा त्रास सहन करणार का? हो, हे चांगलं नाही. एकदाच काय होईल ते होईल, आपण जाऊया आणि पाहूया. म्हणून मी पुढे घालून नेहा वहिनींना घेऊन बँकेत गेले आणि झालेला सर्व प्रकार मॅनेजरला सांगितला आणि त्या सरांना बोलावून घेतलं होतं आणि जे सांगितलेलं कोणताच विषय मॅनेजरच्या डोक्यात घेतला आणि इथून पुढे जर असं काही झालं तर मी तुमच्याही विरोधात तक्रार करीन असं म्हणून नेहा वहिनींनाही त्यांनी बजावलं आणि सोडून दिलं. मी नेहा वहिनीला घेऊन घरी आले. तिने माझे खूप आभार मानले. ती म्हणाली, अनिता, तू नसतीस तर माझ्यासोबत रोज हाच प्रकार घडला असता. त्या सरांची शारीरिक गरज पूर्ण करण्यासाठी रोज त्याच्यासोबत मला झोपावं लागलं असतं. एके दिवशी हे माझ्या नवऱ्यालाही समजलं असतं आणि त्यानंतर माझा संसार हा उद्ध्वस्त झाला असता. आता खरंच मी पैसे कमवण्याच्या नादात बायकांचे पैसे घेतले आणि ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन सरांनी माझ्यासोबत अशा गोष्टी केल्या. एक छोटीशी चूक देखील माणसाला किती लांब घेऊन सोडते हे मला समजलं. त्यामुळे इथून पुढे मी एखाद्याची गरज असलेल्या बायकांची मदत करीन, परंतु त्याच्याकडून एक रुपयाही घेणार नाही. प्रामाणिकपणे आणि मनापासून त्यांच्यासाठी प्रयत्न करीन. पैशाची अपेक्षा न धरता खरंच आज मी तुझ्यामुळे वाचले आणि माझा संसारही वाचला. धन्यवाद.